माझा आजचा टॉपिक आहे प्रथमोपचार पेटीतील ड्रेसिंग इक्विपमेंट, म्हणजे फर्स्ट एड बॉक्समधले dressing equipment. पहिलं निर्जंतुकीकरण केलेले कॉटन स्वॅब, म्हणजे स्टराईल केलेले, ऑटोक्लेव केलेले कॉटन स्वॅब, गॉज पीस, लहान मोठे बँडेज, स्प्लिन लागेल, टॉवेल, मॅकिंटोश इत्यादी साहित्य लागतील. दुसरं आहे ड्रेसिंगची औषधं कोणती होती, कोणती कोणती, तर अँटीसेप्टिक मलम, उदाहरणार्थ silver nitrate, Lysol, Dettol, iodine, benzoin, spirit, soda bicarbonate. Normally आपण बिटाडाईन सोल्युशन आणि बिटाडाईन ऑइंटमेंट वापरतो, स्पिरिट वापरतो. ओके, इत्यादी साहित्य लागतील. तर थर्ड आहे साहित्य, ड्रेसिंग पेटीमधले साहित्य म्हणजे इन्स्ट्रुमेंट कोणकोणते लागतील. किडनी ट्रे लागेल, आर्टरी फोर्सेप लागेल, tooth forceps, needle holder, Mayo scissor, cutting suture cutting scissor, scissor, syringe, Macintosh, tourniquet, ice bag इत्यादी साहित्य लागतील. ह्याच्या सुचरिंग इन्स्ट्रुमेंट आहेत वरती, ते पण सगळे स्टराईल केलेले लागतील. सिरिंज ही ॲनेस्थेशिया देण्यासाठी लागेल. दुसरं म्हणजे टुर्निकेट हे ब्लड फ्लो थांबवण्यासाठी टुर्निकेट बांधलं जातं. आईस बॅग जर एखाद्या पेशंटला स्वेलिंग आली तर स्वेलिंग कमी करण्यासाठी आईस बॅग दिली जाते. इत्यादी साहित्य ड्रेसिंगसाठी लागतील. पहिलं म्हणजे dressing equipment सांगितलं, दुसरं औषधे सांगितले आणि थर्ड हे साहित्य सांगितलं, म्हणजे इन्स्ट्रुमेंट सांगितले. इतक्या फर्स्ट एड बॉक्समधलं साहित्य, इक्विपमेंट, औषधे. तुम्हाला हा टॉपिक आवडला असेल तर please like and subscribe. Thank you.